आता मोदी, शहा आणि त्यांच्या ईस्ट इंडिया कंपनीला कळेल विरोधी पक्ष काय असतो. ज्या विरोधी पक्षाला गेल्या दहा वर्षामध्ये चिरडण्याचा, दडपण्याचा प्रयत्न केला, तो विरोधी पक्ष एक प्रचंड ताकद घेऊन संसदेमध्ये जातोय. मोदी आणि शहांसमोर दहा वर्षात प्रथमच विरोधी पक्ष नेता असेल आणि तो त्यांच्यासमोर पहिला वाकर बसलेला असेल. काँग्रेसचे शंभरापेक्षा जास्त खासदार, आम्ही सगळे मिळून दोनशे चाळीस, हे दोनशे चाळीसचे दोनशे पंच्याहत्तर कधी होतील हे मोदी शहांना कळणार सुद्धा नाही.
तर पण अजून विरोधी पक्षनेते
होईल ना, त्यात काय झालं? होईल की. लोकशाही, संविधान या मार्गाने काही निवडी करायच्या असतात. ही काय त्यांच्यासारखी आमची ईस्ट इंडिया कंपनी नाही ना, कोणालाही कधी नेमलं, बहुमत नसलं तरी प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली, नेमू.
वायकरांना शपथ दिली आज आणि उद्या.
असं आहे की बघा, या देशामध्ये जर कायदा असेल, संविधान असेल तर वायकरांना शपथ दिली जाणार नाही. अत्यंत घोळात घोळ घालून त्यांचा विजय जाहीर केलेला आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. अशा वेळेला आम्ही कळवलेलं आहे निवडणूक आयोगाला आणि लोकसभा सचिवालयाला की अत्यंत वादग्रस्त पद्धतीने हा निकाल लावण्यात आलेला आहे, लोकांच्या मनात संशय आहे, तर तुम्ही यांना शपथ देऊ नका. आता पाहू पाहूया कायद्याचं आणि किती पालन होत आहे ते.
पण अशा वेळेस आपले दोनशे चाळीस खासदार काय?